सोलापूर लोहमार्ग पोलिसांची कामगिरी, प्रसूतीच्या कळा येणाऱ्या महिलेस दिले मायेचा ऊब. सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याकडेच मिळालेल्या माहितीप्रमाणे गाडी क्रमांक 11019 कोणार्क एक्सप्रेस गाडीचे बोगी नंबर B/4 worth number 50 वरून महिला नामे सुभद्रा कामेश्वर साहू, वय 27 वर्षे, राहणार भुवनेश्वर, ही तिच्या पतीसह प्रवास करीत असताना सदर महिलेला कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनपासूनच प्रसव वेदना तीव्र झाल्याने गाडीतील ऑन ड्युटी TC यांनी रेल्वे पोलिसांना संपर्क करताच तेव्हा तात्काळ स्टेशनवर हजर असलेले रेल्वे पोलीस व RPFचे कर्मचारी यांनी स्टेशनवरील अश्विनी हॉस्पिटलचे OPDतील वैद्यकीय अधिकारी यांना सोबत घेऊन सदर रेल्वे गाडी ही सोलापूर रेल्वे स्टेशनवर येताच नमूद तात्काळ महिलेची तपासणी करून तीस जास्त त्रास होत असल्याने पुढील उपचाराकामी अश्विनी हॉस्पिटल सोलापूर येथे पाठवण्यात आले. त्यावेळी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणेकडील महिला पोलीस अंमलदार पल्लवी रहांगडाले, police constable Vaishnavi Dabade, police constable यांनी मोलाची साथ देऊन सदर महिलेस मायेचा ऊब दिला. सदरच्या मदतीमध्ये सोलापूर रेल्वे स्टेशनवर रात्रपाळी ड्युटीस असणारे पोलीस उपनिरीक्षक SN Jadhav, police उपनिरीक्षक SL Bhajibakare, police हवालदार RD Pawar, police हवालदार OV Patil, police constable Bansode, police constable MS Jadhav, police constable Ingile यांनी मोलाची साथ दिली आहे.